तीन वर्षापासून माझ्याकडे कंटिन्यू फ्लावरची जात आहे.
बर.
वेगवेगळ्या कंपनीचे पण मी लावलेले आहे.
हां.
पण सध्या त्यातमध्ये सध्या हा जो माझ्याकडे आहे ना आज धमाल, हा मला एक नंबर क्वालिटीचा माल, म्हणजे हे धमालच ओढवून दिले असं म्हणा.
हां. बर. शेतकरी बंधू नमस्कार. माझं नाव कुणाल गायकवाड, एच एम क्लॉज प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे शेळगावमध्ये. शेळगावमध्ये हा जो प्लॉट आहे हा धमाल फ्लॉवरचा प्लॉट आहे. अं, सरासरी तीन हजार रोपांची लागण झालेली आहे. तर तुम्ही हा धमालचा जो प्लॉट आहे तुम्ही बघू शकता, गड्डाची साईज वगैरे कशी काय आहे. तर पांढरा शुभ्र आकर्षक असा दुधासारखा गड्डा आहे, एकदम कॉम्पॅक्ट गड्डा आहे आणि बाजारभाव खूप चांगला मिळतो याला. आज आपल्यासोबत समक्ष आपले शेतकरी बंधू आहे ज्यांनी हा एवढा सुंदर असा प्लॉट आणलेला आहे धमालचा. तर तरी आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की त्यांनी धमालविषयी त्यांना काय वाटतंय आणि बाजारभाव वगैरे मार्केटमध्ये काय यांची अभिप्राय आहे. अं, दादा नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते, मी गोरखनाथ दादाराम जाधव, शेळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपण ही कुठली व्हरायटी लागण केली आहे?
सध्या मी माझ्या रानामध्ये जे आहे ते क्लॉज कंपनीची धमाल जाती धमाल एफ वन या जातीची तीन हजार रोपांची लागवड केलेली आहे आणि ही रोप मी ईश्वरी रोपवाटिका वरकुटे खुर्द येथून आणलेली आहेत, महेंद्र शेंडे साहेब यांची.
हां, महेंद्र शेंडे साहेब यांच्या.
ओके.
बरं, ही कधीची लागण आहे आपली?
ही लागण मी साधारणतः चोवीस सप्टेंबर रोजी केलेली आहे.
चोवीस सप्टेंबर.
हां, आणि आता हार्वेस्टिंग साधारणतः दोन महिन्यानंतर म्हणजे चोवीस ऑक्टोबरला हे हार्वेस्टिंग चालूच केलेली आहे.
बरं, आता हा कितवा तोडा घ्या आजचा?
साधारणतः मग आज म्हणजे हा साधारणतः आठवा ते नववा तोडा असेल किंवा दहावा तरी असू शकतो, कारण सध्या म्हणजे दररोजच हार्वेस्टिंग चालू आहे.
बरं
साधारणतः चारशे साडेचारशे आसपास दररोज माल तुटत आहे.
बरं, आणि हा माल कुठल्या मार्केटला देताय तुम्ही?
सध्या मी अकलूज मार्केटला हा पाठवत आहे आणि वीस किलोची कॅरी बॅग साधारणपणे सुरुवातीला चांगला दर होता, वीस पंचवीस रुपयापर्यंत भेटला.
बरं, आता हां, बरं,
नंतर मालाची आवक वाढल्यामुळं सध्या पंधरा रुपये तेरा रुपये अशा पद्धतीनं थोडं चालू आहे.
हं, हं. बरं, अं, तुम्ही फ्लावरची लागण कधीपासून करताय?
साधारणतः मी तीन वर्षापासून माझ्याकडे कंटिन्यू फ्लावरची जात आहे.
बरं,
वेगवेगळ्या कंपनीचे पण मी लावलेले आहे.
हां
पण सध्या त्यातमध्ये सध्या हा जो माझ्याकडे आहे ना आज धमाल, हा मला एक नंबर क्वालिटीचा माल, म्हणजे हे धमालच ओढवून दिले असं म्हणायला हरकत नाही.
हां, बरं बरं, तुम्हाला नेमकं काय वैशिष्ट्य वाटतंय धमालविषयी?
ह्याचं कसं आहे साधारणपणे ह्याचा बाकीच्या फ्लावरमध्ये ह्याच्यामध्ये थोडा फरक आहे.
हां
म्हणजे बाकीचं कसं असतंय, साधारणतः आपण तीन हजार रुपयाची लागवड केली तर त्याच्यामध्ये आपल्याला निम्माच माल चांगला मिळतो आणि बाकीचा माल असं छोटा छोटा राहतो, म्हणजे त्याची साईज होत नाही.
हां, बरं. बरं, साईज बरं.
तर ह्याच्यामध्ये मला सत्तर टक्के माल हा साधारण पावणे दोन किलोच्या आसपास तर मिळालेलाच आहे, म्हणजे दीड किलोच्या आत फ्लावरच नाही ओरिजिनल कंटिन्यू
बरं बरं, आणि जो घाण्या रोग आहे, करपा आहे, त्याच्यासाठी कशी तुम्हाला वाटते व्हरायटी?
नाही. त्याच्यासाठी तर चांगलीच आहे, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही पण पाहताय कुठेच ह्याच्यामध्ये तसलं खराब फुल झालेलंच नाही.
बरं,
म्हणजे औषधाचं नियोजन तर चांगलंच असतंच माझं, परंतु पावसात पण ह्याच्यामध्ये मला ते जास्त वाट जाणवत नाही.
हां, बरं बरं. अं, शेतकरी बंधूंनो, ही जी आपली धमाल जी व्हरायटी आहे, आपण हिचा सोईंग पिरियड जो आहे जुलै ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये देतोय आणि ऑक्टोबरला याची ट्रान्सप्लांटिंग होते. तर तुम्ही प्लॉट बघू शकता, जवळपास तीन हजार रोप होते याच्यामध्ये. पांढरा शुभ्र असा कॉम्पॅक्ट गड्डा आहे, ते दुधासारखा गड्डा आहे.
अं, जाधव साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगसान धमालविषयी?
अ, मी याच्यातून एकच सांगू शकतो की ही जात अ, मला बाकीच्या ज्या सगळ्या जाती मी लावलेल्या आहेत आजपर्यंत. तीन वर्षापासून माझ्याकडे फ्लावर मी अ, लावत आहे.
हं.
तर त्याच्यामध्ये मला ही अत्यंत चांगली आणि वजनदार अ, जाती जात सापडली म्हणजे आहे.
बरं, आता तुम्ही ही जी मार्केटला नेतात तिथल्या व्यापाऱ्यांचं काय असं अभिप्राय व्हरायटीविषयी, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
ओके. नाही, चा ते म्हणतात चांगला माल आहे, काय अडचण नाही. फक्त आता थोडंसं बाजार बाजारभावामध्ये कसं बदल होत राहतात.
बरोबर.
अ, मा माल वाढला की कमी जास्त चालूच राहते.
हां,
पण व्हरायटी चांगली आहे, छान आहे म्हणतात, काय अडचण नाही.
ओके.
खूप छान चालते.
अं, जाधव साहेब, तुम्ही फ्लॉवर लागाय अं, लागवड करायच्या अगोदर काय काय मशागत केली होती?
हं. सुरुवातीला थोडंसं शेणखत टाकून घेतलं.
बर.
त्याच्यानंतर रोटावेटर मारून चार फुटावरती बेड मारून घेतली आणि त्याच्यावरती ड्रीप हातरून त्या अ, साधारणतः सव्वा फुट अंतरावरती दोन दोन रोपे दोन्ही बाजूला एक एक अशा पद्धतीने लागवड करून घेतली.
बर. हां, ओके. म्हणजे दो ड्रीपच्या दोन्ही साईडला लाग लागण केलेली आहे.
हा, ड्रीपच्या ड्रिपरच्या दोन्ही बाजूला एक एक रोप अशा पद्धतीने सव्वा फुटावरती लागण केली.
बरं, बेसल वगैरे काही भरला होता?
अ, त्याला सुरुवातीला बेसन नाही भरला, पण लागवड झाल्यानंतर एक दहा बारा किंवा पंधरा दिवसानंतर मी युरियाचा पहिला डोस दिला.
बर.
साधारणतः तीन हजार रोपांसाठी वीस ते पंचवीस किलो युरिया सोडला.
बर.
त्याच्यानंतर पंधरा पंधरा दिवसाच्या दहा दहा दिवसाच्या फर फरकानं अ, चोवीस चोवीस झिरोचा डोस दिला.
हां. बर.
महाधनचं चोवीस चोवीस ते पूर्णपणे विरघळणार असते ते पाण्यामध्ये.
बर.
त्याच्यानंतर काही झिरो बावन्न चौतीस एक दोन तीन किलो, अ, त्यानंतर काढणीच्या थोडा अगोदर तेरा झिरो पंचेचाळीस ह्याचा एक डोस दिला. त्याच्यामुळे थोडंसं साईज वगैरे चांगली आणि क्वालिटी यायला फरक पडतो.
बर. आणि किडीसाठी कुठले औषध वगैरे तुम्ही घेतले होते?
किडीसाठी साधारणपणे याला पाहिलं तर आळीचाच जास्त प्रादुर्भाव होतो.
बर.
त्याच्यामध्ये प्रोक्लेन आहे, अ, कोराजन आहे, अ, झालंच तर कधी जास्त वाटलं तर आपण डेलिकेट पण आहे.
हां. बर.
अशा पद्धतीचे आपण औषधं वापरू शकतो, काय अडचण नाही त्याच्यात.
ओके. आता सरासरी खर्च किती आलेला आहे?
आता ह्याचा खर्च जर पाहायला गेलं तर साधारणपणे माझा एक पंधरा हजाराच्या आसपास खर्च झाला. रोप, त्याच्यानंतर ड्रीपची खतं वगैरे जे काय आपण ते करतो त्याच्यामध्ये एवढा खर्च तीन हजार रोपांसाठी आला म्हणजे साधारण.
ओके. आणि आता जवळपास हार्वेस्टिंग चालू झालेली आहे, तरी याच्या पाठीमागे आपल्याला नफा वगैरे किती झालेला आहे आतापर्यंत?
नाही, आतापर्यंत माझा साधारणतः साडेतीन टन माल गेलेला आहे आणि अजून एक टन तर आरामशीर जाईल, म्हणजे साडेचार टन माल मला निघेल.
ओके. बरं.
म्हणजे दीड किलो प्रमाणे ते मला मिळतंय, म्हणजे दीड किलो एका ह्याचं वजन सरासरी मिळेल मला.
शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांना अशी विनंती करतो की तुम्ही एच एम क्लॉज कंपनीची धमाल या फुलगोबीची अवश्य लागण करावी. धन्यवाद.